नमस्कार, जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. खरं तर या ठिकाणी अमळनेर तालुका, चोपडा तालुका मिळून या ठिकाणी आमच्या आदिवासी जमातीला जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र कित्येक वर्षापासून मिळत नाही आहे आणि आमच्यासारख्या तरुणाला अनेक योजनापासून अनेक हॉस्टेलमध्ये, आदिवासी हॉस्टेलमध्ये देखील ॲडमिशन मिळत नाही. पण 2014मध्ये जे सरकार होतं त्या सरकारने देता की जाता मोर्चामध्ये आम्हाला फक्त खोटी आश्वासने दिली आणि समाजाला दिशाभूल केले. त्यांची 5 वर्ष पूर्ण झाली आणि कोळी समाज, आदिवासी कोळी समाज हा उपाशी राहिला. परत 2019ला सरकार आलं, या सरकारने पण आम्हाला खोटं आश्वासन दिलं. आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 28 नुसार आम्हाला अधिकार दिला आहे, पण आमचा अधिकार आम्हाला मिळत नाही. 2019ला सरकार आल्यानंतर त्यांनी फक्त खोटं आश्वासने दिली आणि आम्हाला आता त्यांची 2024ची तयारी चालू आहे आणि आमचा कोळी समाज, आदिवासी कोळी जमात हा अजून पण उपाशी राहिलेला आहे. पण सरकारला एक नम्र विनंती आहे की आमच्या कोळी जमातीला संपूर्ण महाराष्ट्रभर मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी या समाजाला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभतेने मिळायला पाहिजे, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि जर सरकारने आम्हाला आमचा न्याय दिला नाही तर येणाऱ्या 2024मध्ये न्याय देणं त्यांच्या हातात आहे आणि येणारी 2024ची निवडणूक, आमदारकी, विधानसभा हे आमच्या हातात आहे, हे सरकारने विसरू नका. हेच या ठिकाणी सांगतोय. नम्र विनंती, आमच्या समाजाला न्याय तुम्ही द्या.
नाव तुमचं?
माझं नाव सागर सोनवणे, अमळनेर, सामाजिक कार्यकर्ता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महर्षी वाल्मिकी ऋषींचा.